मंडळी, राज्यात सध्या महानगरपालिका निवडणुकांचा धुराळा सुरू आहे. मागच्या काही दिवसांपासून आपल्याला सगळीकडेच अभूतपूर्व असा राडा पाहायला मिळतोय. त्यात प्रस्थापित घराणेशाहीतील उमेदवार, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार, आयात उमेदवार, उच्च शिक्षित उमेदवार तसंच श्रीमंत उमेदवार हे प्रामुख्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. अशातच पुणे महानगरपालिकेसाठी निवडणूक रिंगणात उतरलेले surendra pathare आणि Aishwarya Pathare हे उच्च शिक्षित दाम्पत्य सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. पुण्यात आणि विशेषतः सोशल मीडियावर याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्या पाठीमागे काही खास कारणं देखील आहेत. surendra pathare हे पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव आहेत. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरेंद्र आणि त्यांची पत्नी Aishwarya हे दोघेही भाजप पक्षाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांचं कार्य कर्तृत्व पाहून खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्यांचे फॅन झाले होते. सुरेंद्र आणि त्यांची पत्नी दोघांचाही भाजपमध्ये प्रवेश व्हावा यासाठी फडणवीस आग्रही होते. आता प्रवेश झाला, तिकीट दिलं, शिवाय पुण्यातील टीम देवेंद्र मध्ये surendra pathare यांना मानाचं पानही मिळालंय. आता आमदार पुत्र म्हटल्यावर तुम्ही म्हणशाल चर्चा तर होणारच आहे, पण प्रत्येक आमदार पुत्राकडे बघण्याचा सेमच दृष्टिकोन कधी कधी चुकीचा सुद्धा ठरू शकतो. पठारे दाम्पत्य हे फक्त घराणेशाही, उच्च शिक्षित आणि श्रीमंतीमुळेच नाही तर त्यांच्यातील काही खास गुणवैशिष्ट्यांमुळे देखील चर्चेत आलंय आणि तेच आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. काही दिवसांपूर्वी surendra pathare यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईमध्ये जाऊन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री चंद्रकांत पाटील आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश केला. त्यानंतर surendra pathare आणि Aishwarya Pathare दोघांनीही पूर्व पुण्यातील वडगाव शेरी भागातून महापालिकेसाठी अधिकृत उमेदवारी अर्ज भरला. सुरेंद्र हे प्रभाग क्रमांक 4 अर्थात खराडी वाघोली परिसरातून तर Aishwarya प्रभाग क्रमांक 3 म्हणजेच लोहगाव विमाननगर वाघोली या परिसरातून निवडणूक रिंगणात आहे. पतीसोबत त्यांनीही आपली राजकीय वाटचाल सुरू केली असली तरी सामाजिक क्षेत्रात त्या आधीपासूनच सक्रिय आहेत. Aishwarya Pathare या एक उच्च शिक्षित उद्योजक आहे. 2014 सालचा महाराष्ट्र शासनाचा युवा पुरस्कार आणि 2022चा फायनान्शियल टाइम्स बिझनेस अवॉर्ड अशा सन्मानांनी त्यांना गौरवण्यात आलंय. सखी प्रेरणा मंच या व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांनी महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेत. आताच्या मनपा निवडणुकीतही पठारे दाम्पत्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. प्रभागातील मतदारांसाठी त्यांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा ही स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेतील विजेत्यांसाठी त्यांनी खास बक्षीस ठेवलं होतं. त्यात 11 लकी ड्रॉ विजेत्या महिलांना हेलिकॉप्टर राईड तर पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना बक्षीस म्हणून 5 दिवसांची थायलंड कपल टूर होती. याशिवाय ज्वेलरी सेट, सोफा सेट, नाकातली नथ, पैठणी साड्या अशा वेगवेगळ्या आकर्षक बक्षीस दिली आहेत. हे असं काहीतरी पहिल्यांदाच घडल्यामुळे पठारे दाम्पत्याची राज्यात मोठी चर्चा रंगते. तसेच काही दिवसांपूर्वी वडगाव शेरीतील हजारो महिलांना एकत्र आणत Aishwarya Pathare यांनी जेजुरी हरिद्रा मार्तंड पूजा उपक्रम यशस्वीपणे राबवल्यामुळे त्यांचं कौतुक झालं होतं.
आता त्यांच्या संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर surendra pathare हे पुण्यातील सर्वाधिक श्रीमंत उमेदवार ठरलेत. त्यांच्या उमेदवारी अर्जात सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडे तब्बल 271 कोटी 85 लाख रुपयांची मालमत्ता असून यात प्रामुख्यानं स्थावर मालमत्तेचा मोठा वाटा आहे. जमिनी, व्यावसायिक इमारती आणि निवासी मालमत्तांचा त्यात समावेश आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावर सार्वजनिक वित्तीय संस्थांचे आणि इतर देणी मिळून एकूण 46 कोटी 60 लाख रुपये इतकं कर्ज देखील आहे. त्यांच्याकडे BMW, Mercedes आणि इनोव्हा क्रेटा अशा महागड्या गाड्यांचा ताफा आहे. मोठ्या प्रमाणावर रिअल इस्टेट मधील गुंतवणूक आणि सुमारे 1.75 किलो सोन्याच्या दागिन्यांचा त्यांच्या संपत्तीत समावेश आहे. शिक्षणाच्या बाबतीत surendra pathare यांनी पुण्यातील प्रतिष्ठित COP कॉलेजमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये बीटेकचं शिक्षण पूर्ण केलं असून त्यात ते गोल्ड मेडलिस्ट राहिलेले आहेत. लोहगाव, वाघोली, खराडी, चंदननगर या झपाट्याने विकसित होत असलेल्या भागांचा त्यांना सखोल अभ्यास आहे. अर्बन डेव्हलपमेंट, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था यासारख्या विषयावर surendra pathare यांनी यापूर्वी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आणि चर्चासत्रांना पूर्व पुण्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. आता त्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीत वडील बापूसाहेब पठारे यांच्या विजयात surendra pathare यांचा मोलाचं योगदान होतं. प्रचाराची संपूर्ण धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. नियोजनबद्ध प्रचार, कार्यकर्त्यांची प्रभावी नेटवर्क आणि मतदारांशी थेट संवाद साधण्याची त्यांची पद्धत यामुळे मतदारसंघात त्यांची मोठी चर्चा झाली होती. आणि याच निवडणुकीनंतर भाजपमधील वरिष्ठ नेत्यांचं लक्ष surendra pathare यांच्या कार्यशैलीकडे गेलं होतं. पठारे यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी तेव्हापासूनच पुण्यातील भाजप नेते फिल्डिंग लावत होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बापूसाहेब पठारे यांच्या विधानसभेतील विजयाची एक खास गोष्ट होती, ती म्हणजे पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडून येणारे ते एकमेव आमदार होते. इतर 6 जागांवर भाजपचे आमदार तर एका जागेवर अजित पवार गटाचे आमदार निवडून आला होता. महाविकास आघाडीची विधानसभेत सगळीकडे दानादान उडाल्यानंतरही केवळ surendra pathare यांच्या काटेकोर नियोजनामुळे त्यांच्या वडिलांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला होता. मंडळी, 2019 पर्यंत बापूसाहेब पठारे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, पण त्यावेळी तिकीट नाकारल्यामुळे ते 5 वर्षांसाठी भाजपात गेले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले आणि आमदारकी सुद्धा मिळवली. खरं तर मागच्या विधानसभा निवडणुकीत वडगाव शेरी मतदारसंघातून surendra pathare हेच तयारी करत होते, पण त्यांच्या वडिलांना तिकीट मिळाल्याने त्यांचं आमदार होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. आता भाजपकडून नगरसेवक पदासाठी ते आपलं नशीब आजमावतायत. त्यांचे वडील शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असले तरी अनेकदा ते सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांच्या जाहीर कार्यक्रमात दिसतात. त्यामुळे त्यांच्या मर्जीनेच मुलाचा आणि सुनबाईचा भाजप प्रवेश झाल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे surendra pathare यांच्यासारखा नेता भाजपला लाभल्यामुळे पूर्व पुण्यात आता भाजपची ताकद वाढणार असल्याचंही पाहायला मिळत आहे. याशिवाय देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या भविष्यातील पुणे या संकल्पनेला प्रत्यक्ष आकार देण्यासाठी अभ्यासू, विजनरी आणि जमिनीवर काम करणाऱ्या नेतृत्वाची आवश्यकता होती. surendra pathare यांच्यामुळे ती गरज आता संपल्यात जमा आहे. बाकी पठारे दाम्पत्याचं या पुणे महापालिकेच्या निवडणुकीत काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.